निसर्ग कधी कसा वेगळा चमत्कार घडवेल सांगता येत नाही. अशीच घटना घडली आहे दोडामार्गात. एका बागेत कापलेल्या बुंध्यातून केळीचा घडच उगवलाय. हे ऐकून धक्का बसला ना? हे कसं शक्य आहे हा प्रश्न पडलाय ना? पण हे खरंच आहे. या फोटोतून हेच दृश्य दिसतंय. अर्धवट कापलेला हा केळीचा बुंधा आहे आणि त्याच्यावरच हा केळीचा घड लागलेला दिसतोय. सध्या चमत्काराची जोरदार चर्चा होते. दोडामार्गातील आई रोड परिसरात राहणाऱ्या रोहन खडपकर यांच्या बागेतील हा प्रकार आहे. ते महावितरणमध्ये वायरमन पदावर कार्यरत आहे. त्यांच्या बागेत अर्धवट स्थितीत असलेल्या बुंध्याला केळीचा घड लागलाय. शिवाय हा बुंधा काहीसा सुकला देखील होता. मात्र अशाही स्थितीत बुंध्याला घड आल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. हे पाहण्यासाठी गर्दी होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.